दर्शक हो नमस्कार, आपण पाहत आहात समर्थ न्यूज. मी विष्णू धावडे. देवगड हापूस आंबा बागायतदार आपल्यासोबत कुणकेश्वर येथील रामानंद वाळके आहेत. त्यांच्यासोबत आज आपण देवगड हापूस पिकाबद्दल संवाद साधणार आहोत. यंदाचं जे वर्ष आहे आंबा पिकासाठी कशा प्रकारे या ठिकाणी पोषक आहे का?
आंबा सुरू ज्यावेळी झाला त्यावेळीच पहिला पाऊस लागला, त्यामुळे आंबा ह्या वर्षी लेट झाला. लेट झाल्याच्यानंतर थंडी भरपूर प्रमाणात पडली, त्यामुळे ह्यावर्षी आम्हाला वाटलं होतं की आंबा व्यवस्थित होईल. आंब्यातला मोहर 80 ते 90% झाडांना मोहर आला यावर्षी, बऱ्या प्रमाणात मोहर आला. आम्हाला वाटलं यावर्षी आंबा भरपूर मिळेल अशी परिस्थिती होती. आम्ही यावर्षी त्याच्यामुळे आम्ही कामगार पण जादा वाढवली, कारण ह्यावर्षी आंबा काढून पण संपणार नाही अशी आमची परिस्थिती होती. पण ह्यावर्षी तसं बघितल्यानंतर आता आंबा 10% पण आंबा झाडावरती शिल्लक राहिलेला नाही. जे मोहर आला होता तर सगळी मादी कळी न येता ते नर कळी आल्यामुळे आंबा सगळा खरडून गेला सगळं. आणि ह्यावर्षी थ्रिप्सचा प्रमाण दरवर्षीच आता थ्रिप्सचा हे प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत असतो. ते तुडतुड्याचं प्रमाण जास्त. यावर्षी फवारणी 8-8 दिवसांनी फवारणी करावी लागली. मोहर जादा आल्यामुळे यावर्षी फवारणीचा खर्च वाढला, दुप्पट खर्च करावा लागला यावर्षी. आणि जी औषधं येतात ती ही तुमची किती द्राक्षावर जे होतात, सफरचंदावर, मोसंबीवर यांच्यावरची ती औषधं असतात, त्यांच्यावरची जी औषधं ह्यावर ती कोकणामध्ये ह्या औषधाचं ह्याचं संशोधन झालं पाहिजे ह्याच्यासाठी, थ्रिप्ससाठी, तुडतुड्यासाठी. हा थ्रिप्स जो रोग आहे तो हा थ्रिप्स आल्याच्या नंतर ते आंबा वाटवण्याची शक्यताच फार कमी असते. कुठचंही औषध घ्या त्याच्यावरती ती काहीच इफेक्ट होत नाही. 2-3 दिवस फार फार ते इफेक्ट त्या औषधाचा होतो, नंतर त्याच्यावरती काही एक इफेक्ट होत नाही. त्यामुळे शेतकरी फार संकटात आहेत.
दुसरीकडे आपला जो देवगड हापूस आहे हा परराज्यातील लोक आहेत ते देवगड हापूस या नावाने विक्री करतात, त्याकडे कशा प्रकारे पाहतात?
देवगडच्या नावावरती आता बरेच कर्नाटक आंबा असेल, बाकी सगळे जे आंबे असतात ते देवगडच्याच नावावरती विक्री केली जाते. त्या ह्याच्यावरती राज्य सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आणि देवगडमध्ये सुद्धा आता संघटना होती आहे, संघटना बऱ्याच झाल्या अशा, पण त्याचा काय फार उपयोग शेतकऱ्यांना काय झाला नाही. त्याच्यावरती राज्य सरकारने सुद्धा वेळीच याच्यावर तातडीची त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. देवगडच्या नावावर जे आंबे विकतात त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे.
आपण आता सध्या एक तुमच्या ज्या फवारण्या आहेत ते किती टप्प्यात केलात? गेल्या वर्षापेक्षा या वर्षीचं जे प्रमाण आहे ते कशा प्रकारे?
गेल्या वर्षी आम्ही साधारण 15 ते 17 दिवसाच्या दरम्यान फार फार ते 20 दिवस होत होते. ह्या वर्षी 8व्या दिवशी फवारणी करावी लागते, कारण ह्या वर्षी मोहर जास्त प्रमाणात आल्यामुळे, कारण एकदा त्याच्यावरती जर खारीचा प्रादुर्भाव झाला, तुडतुडा पडला तर ते आटोक्यात येणार नाही हे आम्हाला माहीत होतं. त्यामुळे आम्ही 8-8 दिवसांनी त्याच्यावरती फवारण्या करीत गेलो. आणि यावर्षी औषधाचा खर्च दुप्पट झालेला आहे यावर्षी. त्यामुळे शेतकरी फार संकटात आहे. राज्य सरकारने या शेतकऱ्यांसाठी आर्थिक पॅकेज जाहीर केलं पाहिजे.
निश्चितच आपल्यासोबत होते रामानंद वाळके, देवगड कुणकेश्वर येथील आंबा बागायतदार आणि त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. आणि आंबा पीक सध्या बदलत्या वातावरणामुळे धोक्यात आलेलं असून हे संबंधित चित्र आहे ते पाहायला मिळते. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.